नमस्कार मित्रांनो, मी आहे Madhav Bhandare. या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मी स्वागत करतो. आणि 2 दिवसापूर्वीच आपल्या राज्याचे शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांनी विधानसभेमध्ये घोषणा केलेली आहे की दादासाहेब भुसे यांनी घोषणा केलेली आहे की राज्यातील सरकारी शाळेमध्ये, सर्व सरकारी शाळेमध्ये CBSE pattern आपण लागू करणार आहोत. तर पहिल्यांदा मी राज्याचे शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे साहेब यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना मी शुभेच्छा देतो की या राज्यातल्या सर्व शाळेमध्ये, सरकारी शाळेमध्ये त्यांनी केला पाहिजे, सर्व सरकार केला पाहिजे. आता स्टेट बोर्डही आपलं काय थोडं, पण CBSEचा जो अभ्यासक्रम आहे आणि चा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये बरीच तफावत आपल्याला आढळून येते. आणि विद्यार्थ्यांचं सक्सेसचं प्रमाण आहे, केंद्रीय परीक्षेमध्ये जे कोणत्या केंद्रीय परीक्षा आहेत आपल्या, त्या केंद्रीय परीक्षेमध्ये मार्क मिळवण्याचं प्रमाण जे आहे CBSEच्या विद्यार्थ्याचं जास्त प्रमाण आहे आणि स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्याचं प्रमाण हे अतिशय कमी असल्यामुळं कुठेतरी पालकवर्गालाही असं वाटत होतं की आपलीही मुलं CBSE शाळेमध्ये शिकायला पाहिजे. पण त्यांची परिस्थिती, हलाखीची परिस्थिती, अतिशय दयनीय अवस्थामध्ये त्यांचं जगणारं जीवन, मजुरांची मुलं असतील, शेतकऱ्यांची मुलं असतील, इथल्या कामगारांची मुलं असतील, त्या अशा मुलांना इंग्रजी शाळेमध्ये टाकून शिक्षण घेणं फार जिकरीचं आणि फारच आव्हानाचं झालं होतं. त्यामुळं CBSE अभ्यासक्रम ग्रामीण भागातल्या लेकरांना मिळत नव्हता. जे काय आहे ते आपल्या जिल्हा परिषदमध्ये महाराष्ट्र शासनानं जे ठरवून दिलेलं आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत जे काही पुस्तक येतात, परीक्षा येतात, त्याचाच आपण संदर्भ साहित्य म्हणून अभ्यास करत होते. पण CBSE जे सेंट्रल केंद्राचं जे बोर्ड आहे, सेंट्रल बोर्ड सेकंडरी एज्युकेशन जे CBSE आहे, त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर शहरी भागामध्ये होत होता. त्यामुळं नीटसारख्या परीक्षेमध्ये, JEEसारख्या परीक्षेमध्ये किंवा गेटसारख्या परीक्षेमध्ये, राष्ट्रीय स्तरावरच्या ज्या परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी यशस्वी होण्याचं प्रमाण फार कमी होतं. आता काय होईल तर जिल्हा परिषद लेवलला असतील, सरकारी जेवढ्या काही शाळा असतील त्या सरकारच्या सर्व शाळामध्ये हे CBSE board शिकवल्या जाईल. त्यामुळं मुलांच्या ज्या संकल्पना आहेत, कॉन्सेप्ट आहेत, अतिशय डीपमध्ये शिकवल्यामुळं त्या क्लिअर होतील आणि त्याही आपल्या मराठी भाषेमध्ये शिकवणार आहेत. त्यामुळं या CBSE पॅटर्नचा महाराष्ट्रातील तमाम ग्रामीण भागातील मुलांना, त्या त्यांच्या शेतकऱ्यांच्या पाल्यांच्या लेकरांना एक प्रकारे चांगलं वरदानच ठरणार आहे. पण आता शंका कुशंका आपल्या मनामध्ये तयार होणार आहेत. प्रत्येक शिक्षणतज्ञसुद्धा काही शंका उपस्थित करत आहेत, ते आता चालू राहतील. काही त्याला अभ्यासक्रम पॅटर्न त्या सुकाणू समितीने मान्यता दिलेली आहे, त्याला फ्रेम करायला 1 एप्रिलची वेळ मागितलेली आहे, पण इतक्या कमी वेळेमध्ये ते फ्रेम होईल की नाही याबद्दल थोडी संशय आहे. आता संशय जरी असेल तरी निर्णय शासनाने घेतलेला आहे, तर मोठ्या प्रमाणावर त्यांनी प्रगतीपथावर काम करतील. जरी आज ना उद्यातला काही कालावधीपुरता विलंब जरी लागला तरी येणाऱ्या भविष्यामध्ये CBSE pattern या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदमध्ये आल्यामुळं या ग्रामीण भागाच्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल झालेलं आहे असं तरी मला सध्या वाटते. त्यामुळं ग्रामीण भागातील शेतकरी, मजूर, कामगार, शेतकरी, कष्टकऱ्यांचे जे लेकरं आहेत, इंग्रजी स्कूलमध्ये आपण टाकू शकत नव्हतो, अशा सर्वांची मुलं आता त्या CBSE पॅटर्नचा फायदा घेऊ शकतात. त्यामुळं आपला महाराष्ट्राचा जे शिक्षणाचा जे आलेख आहे इतर राज्याच्या तुलनेमध्ये पूर्वीही चांगला होता, पण अधिकही ते अजून गतिमान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जे गुणवत्तापूर्ण जे निर्णय शासनाने घेतलेले आहे त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे आणि जे काही चुकते त्यांनाही आपण निदर्शनास आणून दिलं पाहिजे. त्यामुळं पुन्हा एकदा मी महाराष्ट्र शासनाचं आणि शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या निर्णय जे त्यांनी CBSE अभ्यासक्रम बोर्ड या महाराष्ट्रामध्ये लागू केल्याबद्दल सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षण तज्ज्ञ या निर्णयाचं स्वागत करत आहेत. तसंच पालकवर्गही याचं स्वागत करत आहे. कालांतरानं शेतकरी वर्गालाही ते माहीत होईल आणि तेही या निर्णयाचं स्वागत करतील अशी अपेक्षा ठेवूया आणि आपण इथंच थांबूया. धन्यवाद.